नमस्कार हार्ट अटॅक येण्यापूर्वी शरीरात दिसतात ही पंधरा लक्षणे जेव्हा हृदयाला व्यवस्थितपणे रक्ताचा पुरवठा होत नाही तेव्हा हृदयविकाराचा झटका येतो हृदयविकाराचा झटका येण्यापूर्वी आपले शरीर आपल्याला धोक्याची सूचना देते हृदयविकाराचा झटका येण्याच्या एक महिन्यापूर्वीच हृदय आपल्याला काही लक्षणे दाखवू लागते द गोल्डन आवर संकल्पनेनुसार हार्ट अटॅक आल्यानंतर बारा तासांच्या आत उपचार केल्यास आपण रुग्णाचा जीव वाचू शकतो हार्ट अटॅकचे लक्षणे दिसू लागताच सहा तासांच्या आत अँजिओप्लॅस्टी केल्यास रुग्ण पूर्णपणे बरा होऊ शकतो हार्ट अटॅकची लक्षणे दिसू लागल्यानंतर बारा तास उलटल्यास त्यानंतर उपचार केल्याने म्हणावं तितका फायदा होत नाही तर चला जाणून घेऊया ती लक्षणे नंबर एक कोल्ड स्वेट म्हणजेच ओला घाम वातावरण उष्ण नसेल तसेच कोणत्याही स्वरूपाचा व्यायाम किंवा शारीरिक हालचाल न करता जो घाम येतो त्याला कोल्ड स्वेट असे म्हणतात जे हार्ट अटॅकचे एक मोठे लक्षण आहे नंबर दोन हृदयविकाराचा झटका येण्यापूर्वी डाव्या हाताला तीव्र वेदना होतात डावा हात बऱ्याच काळापासून दुखत असेल किंवा सुन्न झाला असेल तर ताबडतोब वैद्यकीय सल्ला घ्यावा नंबर तीन हार्ट अटॅकपूर्वी रुग्णांना खांद्याजवळ खूप प्रेशर जाणवतं होता। वेदना होतात खांदेदुखीचे कारण हे हार्ट अटॅकच असू शकतं नंबर चार हार्ट अटॅक येण्यापूर्वी शरीर अस्वस्थ बनते काहीतरी काहीतरी अघटित होण्याची भीती वाटू लागते जीव घाबरतो नंबर पाच हिपोक्रॅटिक फिंगर्स हे हार्ट अटॅकचे नवीन लक्षण आहे यामध्ये हातांची बोटे एकमेकांवर आदळल्याने बोटांच्या टोकांना सूज येते अशावेळी त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधावा बऱ्याच काळापासून हृदयामध्ये ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे ग्रस्त असलेल्या लोकांमध्ये अशी लक्षणे दिसतात नंबर सहा हार्ट अटॅक येण्यापूर्वी छातीत तीव्र वेदना होऊ लागतात या वेदना खांदा हात मान पाठीकडे जातात डाव्या हाताला मुंग्या येतात नंबर सात गुदमरल्यासारखे वाटणे अस्वस्थ वाटणे ही हार्ट अटॅक येण्यापूर्वीची एक मुख्य लक्षण आहे नंबर आठ धाप लागणे अचानक हृदयाचे ठोके म्हणजेच हार्टबीट वाढणे हे देखील हार्ट अटॅकचे पूर्व लक्षण आहे नंबर नऊ निद्रानाश हार्ट अटॅक येण्यापूर्वी शरीरात ऑक्सिजनची पातळी कमी होते आणि त्यामुळे चिंता अस्वस्थता आणि निद्रनाश निर्माण होतो जर तुम्हाला झोपेच्या तक्रारी असतील किंवा व्यवस्थित गाढ झोप लागत नसेल तर वेळेत तज्ज्ञांना दाखवा नंबर दहा थकवा विनाकारण येणारा थकवा हे देखील हार्ट अटॅकचे एक मुख्य लक्षण आहे दीर्घकाळ विनाकारण शरीर थकत असेल तर हा प्रकार हृदयविकाराच्या झटक्याला कारणीभूत ठरतो ही लक्षणे स्त्रियांमध्ये अतिशय सामान्यपणे आढळते हा थकवा शारीरिक किंवा मानसिक परिश्रमामुळे नसतो तर अगदी साधे काम केले तरी देखील शरीर दमते नंबर अकरा श्वास घेण्यामध्ये समस्या हृदयाच्या शिरा ब्लॉक झाल्याने छातीत जडपणा येतो ज्यामुळे आपल्याला मोकळा श्वास घेता येत नाही मोकळा श्वास घेता न येणे हे हार्ट अटॅकचे एक प्रमुख लक्षण आहे हृदयविकाराच्या झटक्याच्या जवळपास सहा महिने पूर्वीपासूनच हे लक्षण पुरुष आणि स्त्रियांमध्ये दिसू लागतात नंबर बारा छातीमध्ये वेदना छातीमध्ये वेदना होणे हे हार्ट अटॅकमध्ये सामान्यपणे आढळणारे एक लक्षण आहे पुरुष आणि स्त्रियांमध्ये छातीमध्ये वेदना होण्याचे वेगवेगळे प्रकार दिसतात त्याची तीव्रता देखील दोघांमध्ये एकसारखी नसते या वेदना हात मान जबडा आणि पोटांपर्यंत हळूहळू पसरत जातात छातीमध्ये वेदना होण्याची इतरही बरीच कारणे आहेत परंतु त्याकडे दुर्लक्ष मात्र करू नये नंबर तेरा पोटामध्ये वेदना हार्ट अटॅक येण्यापूर्वी रक्ताच्या धमन्यांमध्ये अडथळा निर्माण होतो आणि रक्तप्रवाह व्यवस्थित होत नाही परिणामी पोट फुगणे मळमळ आणि पोटदुखी असे त्रास होतात या लक्षणांना फक्त पचनाच्या समस्या म्हणून दुर्लक्ष करू नका नंबर चौदा असामान्यपणे घाम येणे हृदयविकाराचा झटका येण्याचे अजून एक महत्त्वाचे लक्षण म्हणजे अतिप्रमाणात घाम येणे जर कोणत्याही कारणाशिवाय जास्त घाम येत असेल तर नक्कीच हृदयविकाराचा झटका असू शकतो नंबर पंधरा छातीत दुखताना हे सहसा उजव्या किंवा डाव्या बाजूला जबड्यात डावा हात किंवा पाठीत वेदना होता काही रुग्णांना वरच्या भागातील पोटाच्या मध्यभागीसुद्धा वेदना जाणवतात अनेकदा या वेदना ॲसिडिटीमुळे आहेत असे रुग्णाला वाटू शकते परंतु फरक लक्षात घेऊन उपचार करणे खूप गरजेचे असते व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा धन्यवाद